नमस्कार, Manisha's Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं भरलं Kharavanga. तर चला मग बनवूया.
Kharavanga बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत वांगी. वांगी अशी आपण छोटी छोटी घेतलेली आहेत. ह्या अशा पद्धतीची वांगी घ्यायची आहेत. जास्त ते पांढऱ्या कलरची वांगी घ्यायची नाहीत, त्यांना चव येत नाही जास्त. तर ही वांगी घेतली आहेत आपण. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण याची आपण पेस्ट बनवणार आहोत आणि खोबरं याची आपण पेस्ट बनवणार आहोत. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तर vanga आपण चिरताना कसं चिरायचं, भरलं वांग आपण करतोच ना त्याच पद्धतीने आपण हे वांग चिरायचं. तर हे बघा, हे देठ थोडंसं एवढंच काढायचं, जास्त नाही काढायचं, एवढं ठेवायचं हे देठ. आणि हे असं आणि हे असं, जास्त खालीपर्यंत नाही चिरायचं, इथंपर्यंत चिरायचं, इथंपर्यंत चिरायचं. आणि हे बघा, ह्याचे जे काटे आहेत ना ते काढून टाकायचे. अशाच पद्धतीने आपण सगळे वांगे चिरून घेणार आहोत आणि कांदा आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे आणि हे चिरलेलं जे वांग आहे ना ते या पाण्यामध्ये मी टाकत आहे. म्हणजे काय होतं, जे वांग इथं आतून जे काळं पडतं ना ते पडणार नाही. आणि वांग चिरल्यानंतर असं बघून घ्यायचं, ते आतून किडकं असतं, तर बघून घ्यायचं वांग. तर हे मी यामध्ये टाकणार आहे. असे सगळे वांगे मी चिरून पाण्यात टाकून ठेवणार आहे. तर या ठिकाणी माझी वांगी चिरून झालेली आहेत सगळी. लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट बनवून झालेली आहे. कांदा बारीक चिरून झालेला आहे. तर आता आपण वांग भरून घेऊयात. त्यासाठी आपण घेऊयात इथं शेंगदाण्याचा कूट. आता यामध्ये आपण टाकणार आहोत धने जिऱ्याची पावडर, 1 चमचा टाकूयात, 1-1.5 चमचा टाकूयात आपण. आता यामध्ये टाकूयात आपण हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी तेलाची धार टाकूयात आपण याच्यावरती. आणि लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची जी पेस्ट आपण केली होती ती अर्धी याच्यामध्ये टाकूयात आणि अर्धी आपण फोडणीमध्ये टाकूयात. तर आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा पण आपल्याला फोडणीतच टाकायचा आहे, त्यामुळे मी तो साईडला ठेवलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जर आपल्याला हे खूपच असं कोरडं कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाण्याचा हात पण घेऊ शकता या पद्धतीनं.
तर हे बघा, हे सगळं आपलं व्यवस्थित झालेलं आहे. मीठ आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे, परत भाजीमध्ये टाकण्याची गरज नाही. जर लागलंच तर तुम्ही चव बघून थोडीशी नंतर टाकू शकता. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. भरलं वांग करताना, खारं वांग करताना धने जिऱ्याची जी पावडर असते ना ती खरंच टाकत जावा, त्याच्याने चव खूप छान येते भाजीला. आता हे अशा पद्धतीने आपण सगळी वांगी भरून घेऊयात. आता या ठिकाणी माझी सगळी वांगी भरून झालेली आहेत. आता आपण भाजी फोडणीला देऊन घेऊयात. आता या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपण टाकूयात 2 पळी तेल. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे आणि मोहरी. मोहरी आपली तडतडलेली आहे, तर यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा व्यवस्थित तळसून घ्यायचा आहे आपल्याला, गोल्डन कलर करायचा आहे. जेवढा कांदा आपण व्यवस्थित परतू ना तेवढी भाजी आपली मिळून येते. आता कसं होतं, कधी कधी वांग खाण्याचा खूप कंटाळा येतो. ते भरलं वांग तिखट, काळं तिखट ते घालून केलेलं वांग सारखं सारखं तेच तेच आपल्याला खाऊ वाटत नाही. तर हे अशा पद्धतीचं खारं वांग तुम्ही करून बघा, खूपच छान लागतं. तर हे असं गोल्डन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे बघा, कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, छान लालसर झालेला आहे, करपून पण द्यायचा नाही. आता यामध्ये आपण लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकूया. लसूण खोबरं हिरवी मिरचीची जी पेस्ट केली होती ना ती टाकूयात आपण. आता ही पण व्यवस्थित परतून घेऊयात. आता लसूण खोबरं कांद्याची पेस्ट वगैरे आपल्याला आपली व्यवस्थित परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. आता हळद व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण टाकूयात धणे जिऱ्याची पूड. वांग जेव्हा भरत होतं तेव्हा पण टाकली होती आपण धणे जिऱ्याची पूड, पण आता पण टाकूयात, चव छान येते. हे व्यवस्थित परतून घेऊयात. जर आपल्याला असं वाटलं की वाटण असं कमी आहे आणि खाली थोडंसं लागत आहे, तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी किंचित पाणीसुद्धा आपण टाकू शकतो अशा पद्धतीनं, म्हणजे ते असं एक जीव होऊन जातं ते सगळं.
गरम पाणी टाकलंय बरं का मी. मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी गरम करून टाकलेलं आहे मी. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण वांगी टाकूयात. आणि हे जे शिल्लक राहिलेलं जे आपलं वाटण आहे ना, ते पण आपण याच्यावरती टाकूयात. आता हे व्यवस्थित परतून घेऊयात, एक मिक्स करून घेऊयात असं. आता हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. पाणी मी गरम केलेलं आहे, गरम पाणी मी टाकणार आहे यात. थोडंसं जास्तच पाणी टाकायचं, वांगे शिजायला आपल्याला पाणी लागणारच आहे. आता हे असं व्यवस्थित पाणी टाकल्यानंतर हे उकळून द्यायचं आणि अधूनमधून वांगी आपल्याला अशी पलटी करायची, म्हणजे या बाजूनं जर शिजली तर ती मागच्या बाजूनं पण शिजतात. अशी अधूनमधून आपण ती पलटी करून घेणार आहोत. तर बघा पाणी नंतर हे असं घट्ट होणारे वांग शिजल्यानंतर. आता मीठ आपण आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे आता टाकायची गरज नाही आहे. आता हे बघा, ही वांगी आपण एक 5 मिनिटं शिजवून घेतलेली आहेत. आता ही अशी पलटी करून घेऊयात, म्हणजे या बाजूनं पण त्या शिजतील. वांगी शिजवताना आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे. गॅस जर मोठा ठेवला तर सगळं पाणी आटून जाईल आणि वांगी शिजणार नाहीत आपली. एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला वांग शिजवायला लागलेले आहेत. आता आपण चेक करूया वांग शिजले का नाही ते. हे बघा, वांग व्यवस्थित शिजलेलं आहे आपलं. जास्त पण वांग गाळ करायचं नाहीये, ते छान लागत नाही. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असं खारं वांग बनवून आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.